पण साहेब, आम्हाला असं सूत्रांच्या माहितीने कळालं की तुमची मुलं तर परदेशात शिकायला गेलेली आहेत, त्याच्याबद्दल?
हे असले लोक गैरसमज पसरवतात ना, ते आपल्याला आवडत नाही.
अच्छा.
तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल की माझी मुलं बाहेर देशात शिकतात हा पूर्णपणे गैरसमज आहे.
हं, हं, हं.
हां, माझी मुलं बाहेर आहेत पण ते शिकतात हा गैरसमज आहे.
बर. बर, शिकत नाहीत.
शिकण्याची काय गरज आहे त्यांना? आ बसलाय ना ह्यो इथं.
हं.
मी त्यांचा बाप असताना त्यांना शिकावं लागलं, आत तर थू आहे ना माझ्या जिंदगीवर.
अजिबात.
हां, मी शिकलो नाही तरी माझ्याकडे डिग्री.
हं, हं, हं. डिग्री आहे का?
मग अहो, मला ज्या डिग्रीचं नाव घेता येत नाही ते डिग्री आहे.
अरे बा.
माझ्या घरात मोठ्या मोठ्या डिग्रीचे फोटो लागलेले आहेत.
छान.
हां, कॉलेज मागं लागलेत, साहेब तुम्हाला डॉक्टरेट देऊ का?
भारी. हं.
मी म्हणलं नावाच्या मागं डॉक्टर गणमारे, सॉरी डॉक्टर गणमारे चांगलं दिसत नाही म्हणून आपलं मी ती डिग्री घेतली नाही.
<chuckles> फॅमिली. बर बर बर.
शिक्षणाची गरज नाही भाऊ, माझ्यासारख्या कर्तृत्वाची गरज आहे आणि माझ्यासारख्या वेगळ्या विचारसरणीची गरज आहे राजकारणाला आणि देशाला सुद्धा.
कर्तृत्व.